गणित दिलेलं बघा, एक आगगाडी ती ज्या दिशेने जाते त्याच दिशेने दोन किलोमीटर प्रति तास आणि चार किलोमीटर प्रति तास वेगाने धावणाऱ्या व्यक्तींना अनुक्रमे ती नऊ आणि दहा सेकंदात पार करते. तर आगगाडीची लांबी आणि तिचा वेग काढा असं म्हटलेलं आहे. बघा, सर्वप्रथम तुम्हाला काय दिलेलं आहे की आगगाडी ज्या दिशेने धावत आहे त्याच दिशेने काय होत आहे, माणसं धावत आहेत. ठीक आहे, मग आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस आगगाडी एकमेकांच्या दिशेने, समजा हिचा एक्स आहे आणि माणसाचा वेग वाय आहे, किंवा एकमेकांच्या विरुद्ध दिशेने, एकमेकांच्या दिशेने किंवा एकमेकांच्या परस्पर विरुद्ध दिशेने असं जर धावत असतील तर आपण काय करतो, वेगांची बेरीज करतो. काय करतो ह्या कंडिशनमध्ये, वेगांची बेरीज करतो. ठीक आहे, हा होतो तुमचा इफेक्टिव्ह वेग. ठीक आहे, आणि जर एकाच दिशेने जर तुमचा गाडी आणि माणूस किंवा दोन गाड्या एकमेकांच्या एकाच दिशेने धावत आहे तर त्या कंडिशनमध्ये आपण काय करतो, वेगांची वजाबाकी करतो. तर मग ह्या कंडिशनमध्ये इथे वेग काय होईल, समजा रेल्वेचा वेग मानूया आपण काहीतरी, रेल्वेचा काय वेग मानायचा आहे, रेल्वेचा वेग मानला मी एक्स किलोमीटर प्रति तास. आता काय म्हटलेलं आहे की रेल्वेचा वेग दोन किलोमीटर प्रति तास वेगाने कमी केला म्हणजे एक्स वजा दोन एवढा जर केला तर आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे की फॉर्म्युला काय आहे, रेल्वे वेगवेगळ्या अंतरामध्ये एकच फॉर्म्युला आहे, अंतर तीन अक्षरी शब्द बरोबर वेग गुणिला वेळ. ठीक आहे, हे दोन अक्षरी शब्द एकमेकांना गुणतात. मग जर हा जर काय आहे, एक वेग दिलेला आहे दोन किलोमीटर, म्हणजे काय ट्रेन ज्या दिशेने जाते ना त्याच दिशेने तो माणूस जात आहे, तर त्यांचा इफेक्टिव्ह वेग काय झाला की एक्स वजा दोन ही रेल्वेचा वेग आणि तो माणसाचा वेग, त्याला जर मी वेळेने गुणलं, वेगला जर मी वेळेने गुणलं तर आपल्याला अंतर भेटणार आहे आणि ते अंतर काय असणार आहे, रेल्वेची स्वतःची लांबी असणार आहे. समजा रेल्वेची लांबी आहे एल आणि माणूस इथून धावत आहे, ठीक आहे, हा या दिशेने धावत आहे आणि रेल्वे पण ह्याच दिशेने धावत आहे एक्स आणि वायच्या स्पीडने, तर काय होईल, रेल्वेला त्या माणसाला पार करायला लागेल, म्हणजेच काय तिला स्वतःचं अंतर पार करावं लागेल, तिला काय करावं लागेल, स्वतःचं अंतर म्हणजे स्वतःची लांबी पार करावी लागेल, बरोबर. म्हणजे आता हे बघा, ह्याच्या वजा हा रेल्वेचा वजा माणसाचा वेग यांची वजाबाकी केली, गुणीला वेग गुणीला वेळ, वेळ किती लागतो, अनुक्रमे नऊ लागतोय, म्हणजे सुरुवातीला त्याला नऊ लागेल, बरोबर काय रेल्वेची लांबी भेटेल. दुसऱ्या कंडिशनमध्ये काय दिलं, आणि चार किलोमीटर प्रति तास कमी वेगाने, सॉरी दुसरा माणूस आहे कारण की त्या व्यक्तींना दिलेला आहे, मग दुसरा जो माणूस आहे तो चार किलोमीटर प्रति तास वेगाने धावतोय आणि हा झाला त्यांचा इफेक्टिव्ह वेग गुणीला वेळ म्हणजेच दहा, आणि ह्या माणसं दुसरा जो माणूस आहे जो समजा चार किलोमीटर प्रति तास वेगाने धावत आहे तर त्याचा वेग चार किलोमीटर प्रति तास आहे आणि तो जर वजा केला मी तरीसुद्धा रेल्वेला काय करावं लागेल, स्वतःचीच काय करावं लागेल, स्वतःचीच अंतर पार करावं लागेल, म्हणजे स्वतःचीच लांबी पार करावं लागेल. ठीक आहे, याच्यातून एक गोष्ट तर क्लिअर झाली, दोन्ही कंडिशनमध्ये काय आहे, रेल्वेची लांबीच पार करत आहे, म्हणजे अंतर हे काय आहे, समान आहे. मग हे दोन इक्वेशन पण कसे होतील, समान होतील. मग एक्स वजा दोन गुणिला नऊ बरोबर एक्स वजा चार गुणिला दहा. आता ह्याचं जे काही उत्तर असेल तेवढंच ह्याचं उत्तर असेल, म्हणून आपण डायरेक्ट इक्वल पुट केलेलं आहे. जसं A is equal to B आणि B is equal to C असं पुट करतो ना, किंवा C is equal to B असं जर पुट केलं आणि हे बी बी कॉमन असेल तर आपण डायरेक्ट लिहू शकतो की A is equal to C. तर त्याचप्रमाणे आपण ठेवलेलं आहे. मग आता यांचा गुणाकार करू, नऊ एक्स वजा नऊ गुणिला दोन म्हणजे अठरा बरोबर किती, दहा गुणिला एक्स म्हणजे दहा एक्स वजा दहा गुणिला चाळीस, चाळीस. आता हा नऊ एक्स जो आहे आपण तिकडे पाठवूया, म्हणजे दहा एक्स वजा नऊ एक्स होतील आणि हा जो चाळीसवाला वजा चाळीस आहे आपण हा तिकडे पाठवला तर हा प्लसमध्ये होईल, चाळीस आणि वजाचं चिन्ह ह्या अठरासाठी आहे, वजा अठरा, तर दहातून नऊ गेले फक्त एक्स राहतील. चाळीस वजा अठरा किती येतील, बावीस किलोमीटर प्रति तास, बावीस किलोमीटर प्रति तास. इथे ऑप्शन क्रमांक एकामध्येच सॉरी दोनमध्ये आहे. ठीक आहे, दोन ए आणि बी मध्ये ऑप्शन आहे. तर ठीक आहे, इथपर्यंत तर तुम्हाला कळालं की वेग कसा काढायचा. आपण जो रेल्वेचा वेग मांडला होता हा वेग होता रेल्वेचा. आता एक प्रश्न सॉल्व्ह झाला. दुसरा प्रश्न काय आहे की दुसरा प्रश्न विचारलेला आहे तिचा तिची लांबी काढा. मग लांबी काढण्यासाठी आपण काय करूया, लांबी काढायचं असेल तर आपल्याला माहिती आहे लांबी म्हणजे काय, अंतर. ह्याच्यामध्ये तुम्ही जरी पुट केलं तरी चालेल. जसं की एक्स वजा चार म्हणजे किती, बावीस वजा चार गुणिला किती, गुणिला दहा बरोबर रेल्वेची लांबी. बावीस वजा चार म्हणजे अठरा, आणि हे कशामध्ये आहे, किलोमीटर प्रति तासमध्ये आहे, हे सेकंदमध्ये आहे. किलोमीटर प्रति तास गुणिला सेकंद बरोबर काय येणार आहे, लांबी. मग अठरा चे गुणिला, आता हे किलोमीटर प्रति तास आहे, हे सेकंद आहे. मीटर पर सेकंद करण्यासाठी आपल्याला दोन संख्या आहेत, एक आहे पाच छेद अठरा आणि अठरा छेद पाच. तर बघा नेहमी लक्षात ठेवा, किलोमीटर प्रति तास टू मीटर प्रति सेकंद म्हणजे मोठ्यातून लहानाकडे जात असताना लहान संख्यावरती ठेवायची आणि लहान्याकडून जर मोठ्याकडे यायचं असेल म्हणजे मीटर प्रति सेकंदचं किलोमीटर प्रति तासामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मोठी संख्यावरती ठेवायची. आता इथे किलोमीटर प्रति तास आहे, आपल्याला काय करायचं आहे, मीटर प्रति सेकंद करायचं आहे, मोठ्याला लहान करायचं आहे, म्हणून लहान संख्यावरती छेदामध्ये अठरा गुणिला दहा, हे अठरा अठरा कटले, पाच गुणिला दहा म्हणजेच काय येणार आहे, पन्नास मीटर एवढं आपलं उत्तर असणार आहे. तर बघा जे आपल्याला उत्तर पाहिजे होते ते ऑप्शन क्रमांक ए मध्ये आपल्याला भेटलेलं आहे.
जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि फक्त तुम्हाला करायचं काय, फक्त जॉईन करायचं आहे आणि एका महिन्यातसुद्धा तुम्ही हा कोर्स संपवू शकता. आपल्या अनलिमिटेड टाईम याला व्हिडिओ बघू शकता आणि मेन म्हणजे काय की एका महिन्यात कोर्स संपवू शकतो. आपल्या व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.